नमस्कार, माझे नाव तेजस्विनी सचिन पाटील. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली म्हटलं की फराळ, किल्ले आलेच. ह्या ह्या दिवाळीत मी रायगड किल्ल्याची प्रतिकृती केलेली आहे. रायगड हा किल्ला पूर्वी मोऱ्यांच्या हाती होता. शिवाजी महाराजांनी मोऱ्यांचा पाडाव करून रायगड हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. रायगडाला पूर्वी रायरी असेही म्हणत. रायगडावर जायला दोन वाटा आहेत. एक म्हणजे खूपलढा बुरुज आणि दुसरा नाणा दरवाजा. खूपलढा बुरुज आणि नाणा दरवाजा ह्या दोन वाटा महादरवाजापाशी मिळतात. महादरवाजा हा सुद्धा गुपित असा आहे. शत्रूला सहज हल्ला करता येऊ नये अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची रचना केलेली आहे. रायगड द महादरवाजातून पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला लागते ते म्हणजे शिरकाई मंदिर. शिरकाई मंदिराच्या पुढे गेल्यानंतर लागते ते म्हणजे हिरकणी बुरुज. इथे हिरकणी बुरुज. हिरकणी बुरुजापासून थोडे पुढे आल्यानंतर लागतं ते म्हणजे श्रीगोंदे टोक. महादरवाजातून डावीकडे गेल्यानंतर लागतो तो म्हणजे हत्ती तलाव. हत्ती तलावातून पुढे गेल्यानंतर लागतो तो म्हणजे दरबार. दरबार जेथे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता. राज दरबाराच्या पाठीमागे राजकारभार करण्याची सोयसुद्धा आहे. आणि राजकारभाराच्या खोलीच्या पाठीमागे राणीवसा आहे. राणीवसा म्हणजे जेथे राण्या राहत होत्या. शिवाजी महाराजांच्या आठ राण्यांपैकी सहा राण्या या रायगडावर राहत होत्या. र दरबारातून पुढे आल्यानंतर बाजारपेठ लागते. बाजारपेठसुद्धा खूप सुंदर आहे. बाजारपेठेतून डावीकडे गेल्यानंतर लागते ते म्हणजे टकमक टोक. टकमक टोक जेथून स्वराज्याशी हरामखोरी करणाऱ्या लोकांना लोकांचा तेथून कडेलोट होत असे. बाजारपेठेतून बाजारपेठेतून उजवीकडे आल्यानंतर लागते ते म्हणजे श्री जगदीश्वराचे मंदिर. जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी अक्षरे कोरलेली आहेत. श जगदीश्वराच्या मंदिराच्या पुढे शिवाजी महाराजांची समाधी आहे. शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. तेथून थोडे लांब गेल्यानंतर भवानी मंदिर लागते आणि त्याच्याजवळच भवानी टोक आहे.
शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अफजल खा औरंगजेब महाराष्ट्रात आला. महाराष्ट्रात शिवाजी महाराज श संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान याने रायगडाला वेढा दिला. त्यावेळी रायगडाचे राजे होते राजाराम महाराज आणि स किल्लेदार होता किल्लेदार होता सूर्याजी पिसाळ. सूर्याजी पिसाळ हा अफजल औरंगजेबाच्या औरंगजेब बादशाच्या सरदाराला फितूर फितूर झाला. त्या त्यामुळे सूर्याजी पिसाळने रायगडाचे सर्व चोर दरवाजे चोर दरवाजे आणि महादरवाजे खुले केले. त्यामुळे रायगड हा औरंगजेबाच्या ताब्यात आला. नंतर ये तेथे रायगडावर वा राहणाऱ्या येसुबाई आणि शाहू महाराजांना अटक झाली. धन्यवाद.